हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? तर मस्त असाल आणि मस्तच राहा. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर चला गरम पाणी करूया आपण आणि गॅस पुसून घेऊया. तर छान असं गरम पाणी झालेलं आहे. तर सकाळ सकाळी गरम पाणी पिल्याने खरंच खूप बरं वाटतं. तर आज आहे स्कूल मुलांची, तर एक जाणार आहे एक नाही. तर त्याची डब्याची तयारी चालू आहे माझी. तर पीठ मळून घेतलं आणि मग चपाती बनवली. तर भीज घातलं होतं पण लेट झाल्यामुळं भीजला जरा वेळ जाणार, त्याच्यामुळे मी बटाटा मसाला भाजी बनवली. ती पोरांना आवडते पण. तर त्याच्यासोबत चपाती आणि बटाट्याची भाजी खूप छान. तर या तुम्ही पण खायला गरमागरम चपाती आणि भाजी. तर कोणाला आवडतं सकाळ सकाळी चपाती? पाहू शकताय भाजी बघा, गरमागरम मसाला आलू, मसाला बटाटा बनवू शकतोय आपण. तर अशी ही मी बनवून घेतली आणि मग आवरायची तयारी. तर अंथरूण वगैरे केलं आणि हा चिंटू पाहू शकताय माझा, नाही स्कूलमधले जायचं तरीसुद्धा सकाळी लवकर उठलेला आहे. तर मी अशा माझा अंथरूण कवळला आणि कपाटामध्ये रचत होती. तर परत एकदा आला हा आणि बोलतो, मम्मी स्कूलमध्ये जायचं आहे का आज? तर मी म्हटलं बस तर तुझी चालू नाही आहे. तर मग पप्पांना जायला टाईम नाही आहे, तर तू आज जाऊ नको. तर मग माझी अंघोळी वगैरे करून घेतली आणि मग देवपूजा. तर देवपूजा झाल्यानंतर आपल्याला गरमागरम चहा लागते. तर माझी पूजा झालेली आहे आणि मी गरमागरम चहा घेणार आहे. तर कोणाला आवडते ब्लॅक टी? तर ही बघा मी ब्लॅक टी बनवलेली आहे. तर त्याच्यासोबत बिस्किट. तर गरम गरम ब्लॅक टी प्यायला खूप मजा येते आणि पावसात तर पाहिजेच ब्लॅक टी. तर ही बिस्किट आहे त्याच्यासोबत आणि छान अशी ब्लॅक टी. या सकाळ सकाळी ब्लॅक टी प्यायला तुम्ही पण. तर माझा व्हिडिओ कसं वाटलं तुम्हाला? तर आता निघणार आहे मी. छोट्याची बुकं राहिलेली आहेत अर्धी, तर अर्धी आणली आणि काल मी जाऊन आली होती, तुम्हाला दाखवलं. तर आज पण अर्धी आणायची. हे आहेत आमचे रोह्यातले पांडुरंग शास्त्री आठवले. तर चला आपण दुकानात आलेलो आहोत आणि याची बुकं घेतलीत मी, जी राहिलेली टेक्स्ट बुकं घ्यायची होती तर ती घेतलेली आहेत. आणि ना तुम्हाला सांगते, येतावेळी दोन वेळा गेट पडून ट्रेन आली, तर गेटमध्ये खूप लेट झालं मला. तर दोन्ही गेट लागले होते. तर आजसुद्धा जेवणाला खूप लेट झालं. तर आल्या आल्या पहिली दाल चढवली, भात बनवलं आणि इकडे ताजा ताजा कढीपत्ता काढलेला आहे मी झाडावरून आणि छान अशी तडका दिलेला आहे दालीला, पाहू शकता एकदम कडक तडका.
लसूण मिरची टाकून, टोमॅटो. तर इकडे मी तुम्हाला दाखवते, डाळीमध्ये ना मी फणसाचे गरे असतात त्याच्यातल्या बिया टाकलेल्या आहेत, त्या एकदम टेस्टी लागतात खायला, खूप छान लागतात डाळीमध्ये. आणि येताना थोडंसं बाजार आणलं होतं सुकं. तर आल्यानंतर घरी ऊन आलं होतं म्हणून मी माझं टेबल काढलं बाहेर आणि मग
तर काल मी बाजारात गेलेली तेव्हा बघा हे आणलेलं आहे रेनकोट, छान असं माझ्या मोठ्या मुलाला आणलेलं आहे रेनकोट. तर तुम्हाला दाखवते काय काय आणले काल. तर हा आहे रेनकोट छान असा. तर तो सायकलवर जातो ना, त्याच्यासाठी हा रेनकोट आहे. आणि आणि काय आणले सँडल, तर हे आहेत स्कूलचे सँडल. आणि आज परत मी गेली होती बुकं आणायला, तर काल अर्धी आणायची बुकं राहिली होती, तर ही आणली फर्स्ट स्टँडर्डची बुकं त्यांची छोट्याची, आणि ही आपण काल घेतलेली होती आणि बाकी आहेत अजून. तर अशी मी शॉपिंग केलेली आहे स्कूलची. तर आज पण जाऊन आली बाजारात, तर अर्धी बुकं भेटलीच नाही, तर खूप लेट झालेला आहे, त्याच्यामुळे बुकं भेटायला खूप मुश्किल झालेली आहे.
तर छान अशी माझी आंबाड सुकलेली होती आणि मी मग त्याला लगेचच साफ करून घेतली. आणि मग जेवण, तर आपलं जेवण रेडी होतं. तर मी छान असं वांगा फ्राय केलेला होता आणि दाल बनवलेली आहे मी, आणि मी भात डाळी डाळ भात आणि मग सकाळची बटाट्याची भाजी. तर असं मी जेवण करून घेतलं आणि मग मी छान अशी पाठीमागची कचरा काढून घेतली माझ्या आवारातली, भांडे घासून घेतले. तर भांडे खूपच होते, तर सर्व आवरून घेतलं. ते पाहू शकते कोंबड्या कशा येतात जवळ. आणि रात्रीचं जेवण होतं आज, दुपारचं जेवण राहिलेलं होतं, तर तर माझं जेवण झालेलं होतं सगळं, दुपारचं राहिलेलं होतं. तर मी घेतलेली आहे छान अशी गरमागरम अंडा भुर्जी बनवली याच्यासाठी, छोट्यासाठी चपाती आणि अंडा भुर्जी. तर माझा व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. फेसबुकवर असाल तर फॉलो करा. Tata, bye bye.